Jarange Patil प्रकांड पंडित आहे असं Laxman Hake ंनी म्हटलेलं आहे. जरांगेंची पाकिस्तानमध्ये खूप गरज आहे. ओबीसी आंदोलक Laxman Hake ंनी असं म्हणत जरांगेंवर निशाणा साधलाय. तर जरांगे पाटील प्रकांड पंडित आहे असं हाकेंनी म्हटलेलं आहे आणि जरांगेंची पाकिस्तानमध्ये खूप गरज आहे असं म्हणत ओबीसी आंदोलक Laxman Hake ंनी मनोज जरांगेंवर निशाणा साधलाय. जरांगे पाटील प्रकांड.
हे बघा, शासन आणि निवडणूक आयोग बेजबाबदार पद्धतीनं वागतंय. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट असताना अशा पद्धतीचं एक्झर्शन किंवा जिथं STच्या लोकसंख्येच्या प्रमाणात रिझर्वेशन वाढतं तिथं ओबीसींचं काय, याचं मार्गदर्शन जरी निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाकडं एका सूचनेद्वारे मागितलं असतं तर सुप्रीम कोर्टानं त्यावरती काहीतरी सांगितलं असतं. मला वाटतंय महाराष्ट्रामधलं सरकार सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. बांठिया समितीनं जी आकडेवारी दाखवलेली आहे त्या आकडेवारीला ओबीसींचा विरोध असेल आणि ओबीसीचं आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी झालेलं ओबीसींना चालणार नाही.